नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
प्रहार जनशक्ती पक्षातर्फे लातूर शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा लातूर कन्हेरी शिवरस्ता अनाधिकृत बांधकामामुळे अरुंद झालेला आहे. तसेच या भागात कोचिंग क्लासेस व वसतिगृहे मोठ्या प्रमाणात आहेत. रस्ते अरुंद असल्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. संबंधित रस्ते तात्काळ अतिक्रमण मुक्त करावे या मागणीसाठी लातूर शहर महानगरपालिका येथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे लातूर शहराध्यक्ष विश्वास कुलकर्णी, ॲडव्होकेट विजयभाऊ पंडित, योगेश शिंदे, प्रकाश चव्हाण, ॲडव्होकेट शोभा गोमारे, ॲडव्होकेट मोहिनी रामपुरे यांनी सहभाग घेतला.
तर आज आपण प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आपण शहराध्यक्ष आहात. कुठल्या समस्येवर आपण हे उपोषण करताय किंवा आंदोलन करताय आणि मागणी काय प्रमुख आपली?
सर्व लातूरकरांना प्रथमतः नमस्कार. मी प्रहार शहराध्यक्ष विश्वास कुलकर्णी. जसं की आपण सर्व जाण जाणते आहात की लातूर शहर हे शैक्षणिकदृष्ट्या आणि व्यावसायिकदृष्ट्या दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आणि दिवसेंदिवस वाढत चाललेले असताना प्रभाग क्रमांक पंधरा जो की औसा रोडला येतो, तिथून कन्हेरी लातूर कन्हेरी शिवरस्ता एक गेलेला आहे. हा तो कन्हेरी शिवरस्ता हा बारा मीटरचा असताना त्या संबंधित शिवरस्त्यावर काही धन दांडग्या लोकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की संबंधित जे धनदांडग्या लोकांनी, जे की आजी माजी पदाधिकारी आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत, असे हे धनदांडगे लोक त्या ठिकाणी रोडवर अतिक्रमण बस करून बसलेले आहेत.
आज अपंग हक्क स्वाभिमान प्रतिष्ठान महाराष्ट्र लातूर यांचे संस्थापक अध्यक्ष अशोकभाई हरणमारे यांच्या वतीने अनेक दिव्यांग महिला ज्येष्ठ नागरिक इथे बसलेले आहेत.
हे की आत्ता नाही, मागील जवळजवळ पंधरा वर्षापासून हाच प्रकार चालू आहे. मनपा प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही संबंधित गोष्टीवर. तर प्रहार जनशक्ती पक्ष आज मागणी अशी करतोय की संबंधित जो रोड आहे तो अतिशय वाईट प्रकारे, छोट्या प्रकारे झालेला आहे.
त्याचबरोबर दिव्यांग महिला ज्येष्ठ नागरिक यांचं आज महानगरपालिका लातूर याच्यासमोर आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीमध्ये जे विषय आहे तो महानगरपालिकाच्या फंडातून दिव्यांगांना जो मिळणारा पाच टक्केचा निधी आहे तो स्वरूपात त्यांना तात्काळ मिळणं गरजेचं आहे.
उद्या भविष्यात तिथे कुठेही काही जर अघटित दुर्घटना झाली तर त्या ठिकाणी अग्निशमन यंत्र सुद्धा त्या पर्टिक्युलर रोडनी येऊ शकत नाही. तर एखादी अघटित घटना झाली तर याला संबंधित मनपा प्रशासन हा पूर्ण जबाबदार राहणार आहे. मागील तीन वर्षापासून आम्ही वारंवार निवेदनं देऊन सांगत आहे की संबंधित अतिक्रमण आहे हे तात्काळ काढण्यात यावे.
या संदर्भामध्ये अपंग हक्क स्वाभिमान या संघटनेने वारंवार या वर्षामध्ये माननीय आयुक्त यांना बऱ्याच वेळेस आपले निवेदन दिलेले आहे.
हे अतिक्रमण असे आहे जे की सरकारी रोडवर आहे. हे अतिक्रमण काढण्याला मनपा प्रशासन हे समर्थ असमर्थ ठरत आहे. तरी आमचा लढा हा शेवटचा नसून यापुढे संबंधित मनपाकडून आम्हाला योग्य प्रकारे संबंधितांवर जर कारवाई नाही केली तर आम्ही जनहित याचिका हा कायदेशीर मार्गे अवलंब करणार आहे.
त्या निवेदनामध्ये देत असताना इथे दोन ते अडीच हजार लोक दिव्यांग आहेत, ते अपंग आहेत. अपंग हा शब्द न वापरता दिव्यांग शब्द हा वापरावा असं शासनाने दिलेला आहे.